विधानसभेच्या निवडणुका झाल्यावर काही लाडक्या बहिणींचे लाभ सरकारने रद्द केले अशा बातम्या आपण ऐकल्या. काही क्रायटेरिया लावण्यात आले आणि त्यामुळे कितीतरी लाख महिला लाभार्थ्यांना या योजनेतून बाहेर केले गेले. यासोबतच 2100 रुपये अजूनही खात्यात यायला सुरुवात झालेली नाही. अजूनही सरकार त्यावर काही निर्णय का घेत नाही असा प्रश्न सर्वांनाच पडलेला असताना महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरेंनी विधानसभेतील निवेदनात सर्व गोष्टींची स्पष्टता दिली. त्यांनी सांगितलं की इलेक्शनच्या आधी ऑक्टोबर 2024 मध्ये 2.33 करोड महिलांना या योजनेचा लाभ मिळाला, तर फेब्रुवारी 2025 म्हणजे इलेक्शनच्या नंतर ही संख्या 2.47 करोडपर्यंत वाढली आहे. म्हणजेच सरकार आधीपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ वितरित करत आहे. सोबतच 2100 रुपये कधी मिळणार याबाबत त्या म्हणाल्या की mahayuti सरकारनं ही योजना आणली आहे. महिलांना 1500 रुपयांचा लाभ देणारं महायुतीचं एकमेव सरकार आहे. महिलांना हा लाभ कायम मिळत राहणार आहे. 2100 रुपयांसंदर्भात आमचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून योग्य वेळी निर्णय घेतील, पण लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.